प्रभाग क्रमांक सातमधून अपक्ष उमेदवार शिवाजी गणपत राजगुरू हे उभे आहेत, त्यांच्याबद्दल थोडी माहिती द्या.
शिवाजी गणपत राजगुरू हे पहिल्यापासून ह्या प्रभागामध्ये काम करत आलेले नेतृत्व आहे. सर्वसामान्य घरातला माणूस आहे. त्यांनी ह्या गल्लीसाठी भरपूर काही केले, या प्रभागासाठी भरपूर काही केले. आज आमच्या गल्लीमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, त्याचा निधीसुद्धा आमच्या नानांच्या ह्याच्यातनंच आलेला आहे. इथून पुढं पण इथली सगळी कामं नानांच्या हाताने व्यवस्थित होतील ह्यांचं ह्याचा आम्हाला शंभर टक्के कॉन्फिडंट आहे. आणि नाना या प्रभागासाठी एक प्रबळ एकदम सुशिक्षित नेतृत्व आहे हे असं आम्हाला वाटतं आणि या जनतेने नानांना निवडून आणावं अशी आम्हाला आमची इच्छा आहे.
प्रभागामध्ये ज्या ज्या समस्या आहे त्याचं निवारण होऊ शकतं का?
हं. प्रत्येक प- समस्येचं निवारण नाना हे करून देणार. नारायण नानांच्या जवळीच सगळी लोकं आहेत. नाना जर निवडून आले तर इथले पाण्याची समस्या किंवा इतर काही गोष्टी असतील, साफसफाई, ह्या सगळ्या समस्या नाना दूर करू शकतात.